हॅलो.
हा कोण?
खंदारे आहेत का?
हो.
धारूरहून बोलतो सोनटक्के.
बोला ना दादा.
काय तुम्ही मागल ती बऱ्याच लोकांना मोटिवेट केलं तर पैशाबद्दल. तुम्ही मावस भाऊ आहेत का अर्चना मॅडमचे?
<laughs> नाही हो साहेब.
हा. हा मग?
अहो मी ठेवीदार आहे तुमच्यासारखा, जसं आपल्याला कळेल.
मग तुमचा मोबाईल नंबर कसं काय सगळीकडे फिरतोय सगळ्या इथून तिथून ग्रुपवर?
अहो आता ते काय आहे, आमच्या गावातलेच लोक काय तरी त्यांचं म्हणणं चाललंय का तुम्ही आतापर्यंत कुठे साहेबांनी एवढा सपोर्ट केला आणि तुम्हीच आश्वासन दिलं तर पेमेंटचं.
हा. हम्म.
माझी ठेवी आहे, माझं जवळपास सगळं ग्रुप आहे, 100 ठेवीदार आहे टोटल माझ्या ग्रुपचे.
हम्म. आता तुमचा मोबाईल नंबर कसं काय फिरू याला तुम्ही? तुम्ही रिप्लाय का देत नाहीत मग? प्रत्येक ग्रुपमध्ये तुम्ही आहेत ना वाटतं?
नाही नाही नाही, मला ग्रुपमधून काढून टाकलेलं आहे ना.
हां.
हा आता ते बोलतोय मी, आता काय आज ते कळेल ना दादा बरं का.
हां हां.
पेमेंटचं जे शेड्यूल आहे ना ते आपल्याला पुढं काय घडणार कोर्टातच कळेल.
हं.
मला असं वाटतं कोर्टातच भेटलं पाहिजे आपण सगळ्यांनी तिथं.
नाही ते झालं, पण आता आम्हाला असं आम्ही ठेवीदार आहेत ना, तर आम्हाला कोणते ना नातेवाईक बी तिथं आम्हाला दिसतं कामं नाही, असं आमची भूमिका राहणार आहे साहेब.
हा.
पैसा आहे शेवट आमचा, बरोबर आहे का? जर कोणी खतपाणी घालत असेल ना, ऐका ना साहेब, जर तुम्ही जरी ठेवीदार असाल ना तर ठेवीदार म्हणून ठीक आहे, पण आम्हाला एक तुम्हाला असं म्हणायचंय, जर तुम्ही त्यांचे रिलेटिव्ह कोणी असाल काय असाल तर इथून पुढं ऐकून घ्या माझं, सांगा ना.
अहो तुमचं हा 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 हा. नाही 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 नाही. अहो ऐका ना, ऐका ना, माझं नाव ऐका ना, माझं पूर्ण जरा नाव ऐकून घ्या.
हां. हं.
माझं नाव आहे अमित खंदारे.
हां.
मी नामदेव शिंपी आहे.
हां.
मी एक सर्वसाधारण माणूस आहे. माझं एक छोटंसं कापड दुकान आहे. माझं बोलणं तुम्ही रेकॉर्ड करून घ्या. मी त्यांचं काही फॅमिली मेंबर नाही, असं पूर्ण बीडकर त्यांची फॅमिली मेंबर आहे हो.
हां. हं, हं.
ऐका नाही, आता लोकांना कसं पैसे भेटले नाही म्हणून मला टार्गेट करायला लागले असं आहे.
नाही नाही, आता टार्गेट करण्याचा प्रश्नच नाही कोणाचा. तुम्ही जर ठेवीदार असताना आणि आमच्या सोबत जर असताल तुम्ही तर ही ठीक गोष्ट आहे, बरोबर आहे का?
हं, हं, हा, हा.
एखादा माणूस गुन्हेगार आहे, त्याला जर कोणी खतपाणी घालीत असेल आणि त्याला सहकार्य करीत असेल, आलं लक्षामध्ये?
नाही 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 नाही.
आज माझ्या मुलाचं ऑपरेशन झालेलं आहे साहेब, ऐकून घ्या.
काय नाही, ऐका ना. हा, नाही नाही नाही, सगळं तुमच्यापेक्षा आम्ही परेशान आहे. तुम्ही परेशान तेवढे.
नाही नाही.
आता ऐका ना, तुमचं जेवढं दुःख आहे तेवढं माझं दुःख आहे.
हं,
माझी पण भरपूर मोठी रक्कम आहे. मी जे सोलापूरच्या जे मीटिंग मध्ये होतो 17 तारखेच्या 12 तारखेच्या सचिन भैया संघ सुद्धा होतो. त्या आश्वासनामध्ये आम्हाला जे उत्तर आले आम्ही ते खाली कळवले.
हं.
पण ते 21 तारखेला जे घडलं नाही ते आमच्या संघ पण विश्वासघातच झाला ना शेवटी.
तुम्ही कोणत्या मीटिंगला होते तिथं सोलापूरमध्ये?
सोलापूरला होतो आम्ही तिथं मीटिंगला.
मला ओळखता का तुम्ही?
हम्म?
मला ओळखता का तुम्ही?
नाही ना.
सोनटक्के, धारूर.
नाही नाही नाही, आता घ्या एवढे सभासद आहे आता कोण?
हां. प्रत्येक ठीक आहे, ठीक आहे. प्रत्येक मिटिंगला असायचो मी पण, समोरच बसायचो तिथं, समोर खुर्चीवर बसायचो मी पण.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आम्हाला तुमचा मेसेज फिरायला लागलाय सगळीकडं. तर आता आमची भूमिका थोडी वेगळी आहे.
हा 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 हा
आता तुम्ही जर आमच्यात असताल सामील तर तुमची सुद्धा तीच राहील असं माझी अपेक्षा आहे.
हा. नाही नाही, माझी भूमिका तीच आहे.
बरोबर आहे.
नाही नाही नाही, मी एक ठेवीदार म्हणून भूमिका आहे माझी.
हं.
बाकी मला माझे पैसे पाहिजे. मी माझे एफड्या दाखवतो वाटलं तर स्वतःच्या.
हो ना, हो ना.
पण ते आज सगळा तुमच्या नावानं मेसेज फिरतोय, तर ते आम्हाला काय करायचंय?
हा
आम्हाला जर कोणी सपोर्ट करत असेल तर आम्ही त्याच्या विरोधात आहेत आता इथून पुढं काय.
हा. नाही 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 नाही, मी ठेवीदार
कारण झालंय असं की समजा तुम्ही चोर होऊन जर तुम्ही जर मुजुरी करीत असाल किंवा दडपशाही जर करीत असाल तर मग ते मान्य होणार नाही.
हा.
पण तुम्ही जर आमच्या ठेवीदार म्हणून आमच्यासोबत असाल तर हे ठीक आहे.
नाही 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 नाही. हा, ऐका ना, ऐका ना साहेब, ऐका ना, मी ठेवीदार आहे आणि जेवढे 5 लाख सभासद आहे ना, मी ते जे म्हणतील ते करायला तयार आहे.
हा. हम्म. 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 हो ना, पण तुमचा उलट सुलट सगळा तुमच्या नावाचा मेसेज फिरायला लागलाय. मग बऱ्याच जणांना असं वाटायला लागलं की ते हा मग तुम्ही काय त्यांची गॅरंटी घेतली होती, काय घेतली होती.
नाही ते होईल आता. नाही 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 नाही, अशातलं काही.
आज काय झालंय ते मग मिटिंगला जाऊ जाऊ उशीर झालेला आहे साहेब, आलं का लक्षामध्ये? हे गुन्हे मागाली दाखल व्हायला पाहिजे होते.
हा
आता तुम्ही रिलेटिव्ह नाही म्हणतात म्हणून तुम्हाला चर्चा करायची. तुम्ही जर म्हणले असते रिलेटिव्ह आहे मी, काय आमचे नाता नातं तर मी तुम्हाला बोललो नसतो या गोष्टी.
हा हा हा. नाही
पण तुम्ही ठेवीदार आहेत म्हणून तुम्हाला चर्चा करायची, बाकी काही नाही.
नाही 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 नाही. मी नाही, मी ठेवीदार आहे, ठेवीदार आहे. माझी एफडी पण दाखवतो, वाटलं तर अकाउंट पण दाखवतो.
नाही नाही, काय अडचण नाही, त्याच्यात काही विषय नाही.
<laughs>
पण पण तसं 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 काही नाही, हेच एवढं अपेक्षा तुमच्याकडून, बाकी काही नाही.
नाही. हा. नाही नाही, जे ठेवीदारांचं म्हणणं ते माझं आहे, कारण मला एक रुपया हातात पडलेला.